मी आज आपल्या माध्यमातून खैरे साहेबांना विचारतो, त्या दिवशी जी दंगल झाली त्याची व्हिडिओ फुटेज आहेत. खैरे साहेबांनी नावं जाहीर करावे, मग ती दगडफेक कोणी केली? देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान. एम आय एमच्या खासदारांनी काय केलं तर त्यांनी फक्त दिखाव्याचं काम केलं. ते एक पत्रकार आहे. आदित्य ठाकरेंनी पर्यटन मंत्री असताना या शहरासाठी काय केलं? जर बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेसच्या सोबत मी जर गेला, तुम्ही जर गेलं, कोणी गेल्यानंतर मी माझी दुकान बंद करेल, त्यांच्यासोबत तुम्ही जाता.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे. सर्व गावागावात, जिल्ह्याभरात फक्त एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे लोकसभेची. महाराष्ट्रातील एक असा मतदारसंघ आहे त्याकडे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि तो मतदारसंघ म्हणजे ती लोकसभा निवडणूक म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या एकंदरीतच गणित बघितलं तर या ठिकाणी तिहेरी लढत होताना आपल्याला पाहायला मिळतात. इम्तियाज जलील, संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे या तिघांमध्ये ही लढत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीपान भुमरे यांना यावर्षी मोठा फायदा होतोय तो म्हणजे अर्थातच मनसेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी गणित काय आहेत, मनसे कशा पद्धतीनं काम करतेत हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मनसेचे जिल्हा अध्यक्ष सुमित खांबेकर. दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं N R T news मध्ये. रणधुमाळी सुरू झालेली आहे, एकंदरीत सर्व गावागावात एकच चर्चा सुरू आहे. एकंदरीतच संभाजीनगरमध्ये मनसेची तयारी कशी सुरू आहे?
मुळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या दोन वर्षापासून प्रचंड तयारीमध्ये आहे. माननीय राजसाहेबांची सांस्कृतिक मंडळावर एक मे रोजी सभा झाली होती भोंग्याच्या संदर्भात. त्या सभेनंतर ह्या छत्रपती संभाजीनगरमधलं वातावरण मनसेला पोषक आहे हे आम्हाला लक्षात आलं होतं आणि त्या दिवशीपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी प्रचंड मेहनत घेत आहेत, काम करत आहेत. सगळ्यात पहिले आम्ही काम केलं होतं त्या सुमारास आमच्या ज्या शाखा असतात, प्रत्येक वॉर्डांमध्ये शाखा, या शहरामध्ये एकशे सव्वीस वॉर्ड्स आहेत, त्याच्यापैकी जवळपास शहात्तर वॉर्ड्समध्ये आमच्या शाखा कार्यरत आहेत आणि त्या शाखेंकडनं काम करून घेणं, लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडून घेणं, हे शाखा अध्यक्षांना शिकवणं, त्यांच्याकडनं काम करून घेणं आणि विशेष करून अधिकाऱ्यांना कसं बोलायचं, कसा पत्रव्यवहार करायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना शिकवल्या गेल्या आणि त्या शहात्तर शाखा अत्यंत प्रभावीपणे शहरामध्ये काम करत आहेत.
बरं, आपण एकंदरीतच बघितलं तर चंद्रकांत खैरे जे आहेत ते आता सध्या संदीपान भुमरे यांच्यावर तुटून पडलेले आहेत. गद्दार, खोके, दानवे देखील तोच आरोप करत आहेत. मात्र दुसराही एक आरोप होतोय तो म्हणजे संदीपान भुमरे जे आहेत ते बाहेरच्या मतदारसंघातले आहे, त्यांना या ठिकाणी आयात केलेला आहे, असा आरोप चंद्रकांत खैरे यांच्याकडून होताना दिसतोय.
काय मला शिवसेनेला एक प्रश्न विचारायचा, उबाठाला की त्यांचे जवळचे राहुल गांधी हे प्रॉपर कुठले आहेत? तर ते उत्तर प्रदेशचे. मग राहुल गांधी वायनाडमध्ये गेलेले तुम्हाला चालतात का? आणि तुम्ही भुमरे साहेबांवर आरोप देतायत की ते बाहेरचे आहेत. ज्या पैठण शहरामधनं, ज्या नाथांच्या पैठण शहरामधनं आपल्याकडे पाण्याची पाईपलाईन येते, तीस तीस वर्ष जो आमदार राहतो, या जिल्ह्यामधला जो आमदार राहतो तो बाहेरचा. मी मुळामध्ये दुसरा प्रश्न त्यांना विचारतो, ह्या देशाचे पंतप्रधान हे गुजरातचे आहेत, मग मोदी साहेब कुठून इलेक्शन लढवता? ते उत्तर प्रदेशमधून लढवतात ना. तर त्याच्यामुळे हे बाहेरचा घरचा हे फक्त त्यांच्याकडे मुद्दे नसल्याने मुद्दे मांडले जात आहेत. आणि ज्यावेळेस माणूस हरत असतो त्यावेळेस असे मुद्दे मांडत असतो.
बरं, जेव्हा संदीपान भुमरे यांची उमेदवारी जाहीर झालेली होती त्यावेळेस मनसे कुठेतरी नाराज होती. मनसेचा आरोप होता की आम्हाला या गोष्टीमध्ये किंवा प्रचारामध्ये सहभागी केलं जात नाहीये. हे सगळं प्रकरण मिटलेलं आहे.
नाही, मुळामध्ये मनसे त्यावेळेस नाराज नव्हती. प्रसंग असा होता तो की कार्यालयाचं भूमिपूजन होतं आणि माननीय राजसाहेबांनी पाठिंबा दिलेला होता. तर आमची एवढीच इच्छा होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्त्याला सन्मान द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता एकोणीस वर्षापासून एक निष्ठतेने राजसाहेबांसोबत काम करतो, सन्मान दिलाच पाहिजे. त्यावेळेस माननीय राजसाहेबांचा फोटो आणि इतर सर्व गोष्टींना जो मान अपेक्षित होता तो मान मिळाला नाही. आणि मी ही जी खंत होती ती माननीय भुमरे साहेबांपर्यंत आणि पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवली. आणि मला सांगायला खूप आनंद होईल की ज्यावेळेस पक्षाचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये स्वतः भुमरे साहेब त्या दिवशी बोलताना बोलले होते की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान हा निश्चित राखला जाईल. जी बॅनरची चुकी झाली ती आम्हाला मान्य आहे, परंतु अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी आम्ही स्वतः खपवून घेणार नाही. आणि राजसाहेब सर्वोच्च नेते आहे आणि त्यांचा मान सन्मान हा आमचा मान सन्मान आहे, तो आम्ही शंभर टक्के राखणार.
आपण एकीकडे जर बघितलं तर मनसे ही जे आहे ते मशिदीवरचे भोंगे उतरवण्यासाठी आक्रमक झालेली आहेत, तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर चंद्रकांत खैरे यांचा दोन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. ते जे आहे ते नमाज पठणाचे फायदे सांगत आहेत. यावर काय सांगणार? कुठेतरी हिंदुत्वाची भूमिका जी आहे ती मवाळ होताना आपल्याला पाहायला मिळते.
एक गाणं आहे खूप छान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान. म्हणजे रा ज्यावेळेस त्यांचं स्टेटमेंट आलं खैरे साहेबांचं राम मंदिरावर, मला आश्चर्य वाटलं की त्यांनी सांगितलं की एकही मुसलमानांनी राम मंदिरावर दगडफेक केलेली नाही. मी आज आपल्या माध्यमातून खैरे साहेबांना विचारतो की त्या दिवशी जी दंगल झाली त्याची व्हिडिओ फुटेज आहेत, खैरे साहेबांनी नावं जाहीर करावे मग ती दगडफेक कोणी केली? आणि जर ती दगडफेक मुस्लिम लोकांनी केलेली नव्हती, मी धर्मांध मुस्लिम हा शब्द वापरेल त्यासाठी, कारण की आमच्यासोबत देखील मुस्लिम तरुण काम करतात. आज माझ्या माझ्यासोबत देखील अनेक माझे मुस्लिम तरुण सोबत काम करतात, अनेक वर्षापासून ते काम करतात. त्यांच्या मनामध्ये अशा कधी गोष्टी नसतात. आणि इथला जो स्थानिक महाराष्ट्रावर प्रेम करणारा, छत्रपती संभाजीनगरवर प्रेम करणारा जो मुस्लिम आहे ना, तो या गोष्टीत पडत नाही. मग त्या दिवशी जे खैरे साहेबांनी सांगितलं, मग त्या लोकांची त्यांनी नावं जाहीर करावीत. आणि जर समजा ते मुस्लिम नव्हते तर मग हिंदूंनी मंदिरावर हमला केला की इतर अजून कोणी केला, हे देखील खैरे साहेबांनी नावासहित सांगावं.
आता आतापर्यंत आपण जर पाहिलं तर चंद्रकांत खैरे यांच्याकडे देखील अनेक वर्ष या ठिकाणची सत्ता होती, आता इम्तियाज जलील यांच्याकडे सत्ता होती, मात्र अद्यापही छत्रपती संभाजीनगरचे अनेक प्रश्न आहेत ते मार्गी लागलेले नाहीये. म्हणजे कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, वाटतं संदीपान भुमरे हे जे आहे ते प्रश्न मार्गी लावतील?
एक गोष्ट मी ठामपणे सांगतो, कुठल्याही खासदाराला निधी एका वर्षातला पाच कोटी असतो. पाच वर्षामध्ये साधारणतः तो पंचवीस कोटी तीस कोटी त्याला निधी येतो, परंतु त्याला वेगवेगळ्या योजना आणाव्या लागतात. त्याच्यासाठी केंद्रामध्ये सत्ता असणं अत्यंत आवश्यक आहे. आत्ता आपल्याकडे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत एम आय एमची खासदार होते. एम आय एमच्या खासदारांनी काय केलं तर त्यांनी फक्त दिखाव्याचं काम केलं. ते एक पत्रकार आहे आणि टापटीपणा कसं ठेवायचं ते त्यांनी ते टापटीपणा फक्त केला, परंतु ह्या शहरासाठी निधी काही आणला का? नाही आणला. या शहराला जर पाणी पुरवठ्याची योजना करायची असेल, जिला आपण समांतर म्हणतो, जी इतक्या वर्षापासून रखडलेली, मी समांतरसाठी देखील आंदोलन केले, त्या योजना पूर्ण होण्यासाठी काही निश्चित कालावधी लागतोय. परंतु भुमरे साहेब पालकमंत्री असताना राज्य सरकारकडे, म्हणजे ज्याच्यामध्ये कराड साहेब पण आहेत, राज्य सरकारकडे पाठपुरवठा करून आठशे कोटी रुपयाची नवीन पाईपलाईन योजना आणली, जेणेकरून छत्रपती संभाजीनगर शहराला लवकर पाणी पुरवठा होईल. आणि मला असं वाटतं की तीन महिन्यामध्ये ती दुसरी योजना पूर्ण होती, ज्याचं काम आत्ता चालू आहे आणि त्याच्या बातम्या देखील सगळ्या वृत्तपत्रात तुमच्यासारख्या चॅनलवर आलेल्या आहे. त्याच्यामुळे पाण्याची ही जी अडचण आहे तिला नाही म्हटलं तरी तीन सहा महिन्यामध्ये ही अडचण सॉल्व्ह होईल. आणि समांतरची जी लाईन आहे, जी मुख्य आपल्याला पाहिजे आहे, तिचा पाठपुरवठा करून साधारणतः एक ते दीड वर्ष, मी कुठलंही खोटं आश्वासन देत नाही. या संभाजीनगरच्या लोकांना माहिती आहे की सुमित खांबेकर प्रत्येक वेळा त्यांच्यासाठी आंदोलन करतो, प्रत्येक वेळी कुठल्याही गोष्टीसाठी रस्त्यावर असतो. त्याच्यामुळे मला तीन महिन्यात पूर्ण होईल, सहा महिन्यात पूर्ण होईल अशी कुठली शक्यता दिसत नाही. एक ते दीड वर्षामध्ये समांतरचं काम पूर्ण होईल, परंतु जी दुसरी लाईन आहे एक्सप्रेस लाईन, तिचं काम लवकरच पूर्ण झालेलं असेल.
महायुतीचे उमेदवार जे आहेत संदीपान भुमरे यांना का निवडून द्यावं, का वाटतं आपल्याला?
कसं आहे की मी जसं मांडलं की सत्ता, एखादा खासदार काम करत असताना त्याला केंद्रामध्ये काम करायचं आहे, त्याला वेगवेगळ्या योजना आणायच्या आहेत. केंद्रामध्ये सत्ता ही नरेंद्र मोदी साहेबांची येणार आहे. देशाचं वातावरण बघता अबकी बार चारसो पार ही घोषणा चालू आहे.
मग ह्या सगळ्या गोष्टी बघता सत्ता असणं आवश्यक आहे. पाण्याची अडचण सॉल्व्ह होणार आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जास्तीत जास्त पैशाची आपल्याला गरज आहे. आत्ता आपल्याला साधारणतः एक हजार कोटी रुपये ह्या पाच वर्षामध्ये आले, परंतु ही रक्कम दुप्पट कशी करता येईल त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आपल्याला म्हणजे असे अनेक मुद्दे आहे. आपलं शहर हे पर्यटनाची राजधानी आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटेल की आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते ह्या राज्याचे. मग आदित्य ठाकरेंनी पर्यटन मंत्री असताना ह्या शहरासाठी काय केलं? अहो, इथं आपल्याकडे अजिंठा वेरूळ हे जागतिक पर्यटन स्थळ आहे, मग त्याच्यासाठी काम करण्याची गरज होती. त्यावेळेस आदित्य ठाकरे करू शकले नाही. या जागतिक पर्यटन स्थळांसाठी काम करण्याची गरज आहे. भुमरे साहेबांच्या माध्यमातून ते काम आपलं होऊ शकेल हे निश्चित मला वाटतं.
नक्कीच संदीपान भुमरे यांच्यावर सध्या काही गोष्टींचा आरोप होतोय, त्यांच्या व्यवसायांवर टीका होतीये, त्यांच्या व्यवसायांसंदर्भात चंद्रकांत खैरे वारंवार टीका करतात. वाटतं या मुद्द्यामुळं, त्यांच्या व्यवसायामुळं संदीपान भुमरेंना या लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो?
संदीपान भुमरे तीस वर्षापासून त्यांच्यासोबत काम करतात, बरोबर आहे. यांना आत्ताच जाग आली का? आणि मुळामध्ये जर तो व्यवसाय चुकीचा असला असता तर मग सरकार लायसन कसं काय देते? सरकार लायसन देते, ज्याला प्यायची आहे तो पिल, ज्याला नाही प्यायची तो नाही पिणार. ते काय फुकट वाटतायत का? आणि मुळामध्ये त्यांनी कुठलं आव्हान केलं का असं की दारू प्या आणि हे करा? तो व्यवसाय आहे, त्याला व्यवसायाप्रमाणे घेतलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं की एखाद्या माणसाने व्यवसाय करणं जर तो लिगल पद्धतीने होतोय, जर तो सरकार त्याला परमिशन देते, सरकार त्यांच्याकडनं टॅक्स घेते. आज ह्या देशातलं उत्पन्न पण गरजेचं आहे, मग सरकार टॅक्स घेते. मग जर तो लिगल व्यवसाय असेल तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये गैर असण्याचं काही कारण नाही. आणि उघड आहे ना, ह्यांना कसं आहे, मी जे मुद्दा मांडला, पंचवीस वर्षामध्ये शिवसेनेने काम केलं नाही म्हणून प्रचारामध्ये दुसरा मुद्दा आणता येत नाही, म्हणून हा मुद्दा समोर आणला गेलेला आहे.
चार जूनचा निकाल कसा असेल, किती मताधिक्याने विजय होऊ शकतो, काय वाटतं तुमचा अंदाज?
मी पहिल्या सभेमध्ये, आमची मनसेची जी पहिली सभा होती त्या सभेमध्ये मी सांगितलेलं होतं की भुमरे साहेबांची लीड ही दीड लाखाच्या वरती असणार आहे. मी त्या माझ्या स्टेटमेंटवर आजही काम कायम आहे. छत्रपती संभाजीनगरमधली जनता मागच्या पंचवार्षिकला झालेली चूक इथल्या लोकांच्या लक्षात आहे. इथल्या एम आय एमचा झेंडा गाडण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे लोक आतुर आहे आणि तुम्हाला चार तारखेला दिसल ही लीड लाखोच्या घरामध्ये उघडलेली असेल.
नक्कीच आपल्या सोबत होते मनसेचे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर. संदीपान भुमरे यांचा विजय निश्चित आहे आणि हे सर्व चित्र आहे ते चार जूनला स्पष्ट होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि मनसे त्यांच्या मागे भक्कमपणे उभी आहे असं देखील भूमिका त्यांनी यावेळेस मांडलेली आहे. कॅमेरामन परम पाटील सोबत मी Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.